नमस्कार मित्रांनो, मी ABUJ_PATIL स्वागत करतो तुमचं सर्वोदय अकॅडमीच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. चला बघा, आपण या ठिकाणी येणारी अलीकडंच पुरवठा निरीक्षक या पदाची जाहिरात आलेली आहे आणि या पदाची जाहिरात आल्याच्या नंतर बऱ्याच जणांना या ठिकाणी अभ्यासाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. ठीक आहे, तर यामध्ये कोणती संस्था या ठिकाणी या परीक्षेचं आयोजन करणार आहे, त्याच पद्धतीने या ठिकाणी अभ्यासाचं म्हणजे परीक्षेचं आयोजन करणार आहे आणि त्याच्यानंतर अभ्यास करत असताना हे कोणत्या पद्धतीनं या ठिकाणी या अभ्यासाचं नियोजन केलं पाहिजे या संदर्भामधील थोडक्यामध्ये चर्चा करण्याचा उद्देश घेऊन हे तुमच्या समोर उभा आहे. ठीक आहे, सगळ्यांनी आल्याबरोबर आपल्या सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करायची आहे आणि माझा आवाज हा क्लिअर येतोय का हे एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि तुमचे काही प्रश्न असतील अभ्यासाच्या संदर्भामध्ये ते एकदा या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहेत. बघा, जेव्हा एखादी सक्सेस स्टोरी लिहिली जाते, ॲक्च्युअल जर बघितलं त्या सक्सेस स्टोरीचा एकंदरीत आढावा घेतल्यानंतर गोष्ट लक्षात येऊन जाते की ती त्याची त्या व्यक्तीची सक्सेस स्टोरी नसून ती त्याच्या एकंदरीत नियोजनाची, अभ्यासाच्या केलेल्या प्लॅनची सक्सेस स्टोरी असते. कारण प्लॅन केल्याशिवाय कोणत्याही बाबतीमध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळवणं हे काही शक्य होणार नाहीये आणि म्हणूनच तो प्लॅन जो आता आपण या ठिकाणी पुरवठा निरीक्षक पदाची जी जाहिरात आलेली आहे त्या पदासाठी कशा पद्धतीने आपण या ठिकाणी कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आउटपुट दिले पाहिजे या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्लॅन घेऊन तुमच्या समोर उभा आहे. ठीक आहे, आज थोडक्यामध्ये आपण प्रथमरित्या काय करणार आहोत तर एकंदरीत सुरुवातीला आपण अभ्यास या ठिकाणी कशा पद्धतीने केला गेला पाहिजे, बरोबर, अभ्यासक्रम नेमका काय आहे तो अगोदर समजून घेऊया. ठीक आहे, अभ्यासक्रम पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल की या ठिकाणी काय करायचंय. हे सगळे ही जाहिरात आहे, याच्यामध्ये जास्त बोलणार नाहीये मी. या संदर्भामधील व्हिडिओ आपल्या सर्वोदयच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती ऑलरेडी उपलब्ध आहे. सो त्याच्यावरती न बोलता डायरेक्टली आपण अभ्यासक्रमाकडे या ठिकाणी वळणार आहोत, अभ्यासक्रमाकडे जास्त भर देणार आहोत. ठीक आहे, त्याच्यामध्ये जेव्हा या ठिकाणी हा अभ्यासक्रम दिला जातोय हे काय आहे तर एकंदरीत प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मग चार साधारणतः विषय याच्यामध्ये मेन्शन केलेले आहेत. ठीक आहे, लक्षात घ्या की चार विषय घेऊन या ठिकाणी काय केलंय तर ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जी ऍज it is आपल्याला यापूर्वी सुद्धा आपण या संदर्भामध्ये या ठिकाणी अभ्यासक्रम पाहिलेला असेल. पण बघा, आता मराठी आहे, मराठी इंग्रजी हे 12वी पर्यंतचा दर्जा जरी दिलेला असला तर या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित पद्धतीने हे ग्रामर करावं लागणार आहे. ते कसं करायचंय, कुठून करायचंय त्या संदर्भामधील माहिती या ठिकाणी म्हणजे अभ्यासाचा प्लॅन एकंदरीत देणार आहे मी. संदर्भ स्टँडर्ड संदर्भ आहे तर सगळ्यांसाठी तेच संदर्भ आहे, त्याच्यामुळं संदर्भाच्या मी बाबतीमध्ये बोलणार नाहीये.
ठीक आहे, म्हणजे काय बुक्स रेफर करायचे काय वगैरे, त्याच्यापेक्षा मी अभ्यासाचा प्लॅन काय असला पाहिजे आणि कमीत कमी वेळेमध्ये आउटपुट कसं काढलं गेलं पाहिजे या संदर्भामध्ये मी जास्तीत जास्त चर्चा याच्यावरती करणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा तुम्हाला दुसरी गोष्ट सामान्य ज्ञान हा एक विषय आहे आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित हा एक विषय तुमच्यासाठी इथं घालून दिलेला पाहायला मिळतोय. हे चार विषय घेऊन या ठिकाणी पुरवठा निरीक्षक पदाची ही जाहिरात इथं मेन्शन केलेली आहे आणि प्रत्येक घटकावरती हे जे चार विषय या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत त्या चार विषयावरती प्रत्येक विषयावरती या ठिकाणी 25 प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. प्रत्येक विषयावरती 25 प्रश्न या ठिकाणी प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले जातील. दुसरी गोष्ट, प्रत्येक प्रश्नाला हे 2 गुण असतील आणि 200 गुणांसाठी ही प्रश्नपत्रिका असणार आहे आणि 2 तासाचा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न पेपर सोडवण्यासाठी वेळ देण्यात आलेला पाहायला मिळतो आहे. या गोष्टी सगळ्या असताना इथं सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे तर याचा प्लॅन कसा बनवायचा. याची परीक्षा जर बघितली तर कोण कंडक्ट करणार आहे तर IBPS. लक्षात ठेवा, IBPS ही या ठिकाणी संस्था जी आहे त्या संस्थेच्या माध्यमातून याचा पेपर सेट होणार आहे आणि त्या परीक्षेचं आयोजन या माध्यमातून केलं जाणार आहे. ठीक आहे, आता IBPS ज्यावेळेस प्रश्न विचारतो त्यावेळेस आपल्याला कोणत्या कलानं गेलं पाहिजे, बरोबर. आता यापूर्वी सेम अभ्यासक्रम TCS न सुद्धा या ठिकाणी तलाठी परीक्षेसाठी ठेवला होता, मग आपल्याला त्याच अभ्यासक्रमावरती करावं लागेल का तर चालणार नाही, कारण परीक्षा कंडक्ट करणारी जी काही संस्था आहे, इन्स्टिट्यूशन आहे, ती वेगळी असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणून आपल्याला तयारी करत असताना या IBPS न जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्याच संदर्भ घेऊन आपल्याला पुढे जावं लागणार आहे. इतक्यात जर बघितलं, कारण MAHARASHTRA मध्ये अलीकडे जेवढ्या प्रश्नपत्रिका, जेवढ्या स्पर्धा परीक्षा पार पडल्या आहेत, Saral Seva भरती प्रक्रिया पार पडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं लक्षात घ्यायचंय की जास्तीत जास्त भरती प्रक्रिया ह्या म्हणजे परीक्षांचं आयोजन कोणी केलं आहे, एक तर TCS न केलंय किंवा IBPS न केलंय. आणि मग आपल्याला जेव्हा कोणत्याही परीक्षेची तयारी करत असतो तेव्हा सगळ्यात महत्वाचा घटक कोणता असतो तर त्या परीक्षेसाठी घालून दिलेला अभ्यासक्रम. आता हे चार विषय तुम्हाला दिलेत, मग आपण या ठिकाणी पाहूया की पहिला अभ्यासक्रम काय आहे, कारण अभ्यासक्रम माहित असल्याशिवाय या ठिकाणी तुम्हाला पुढे जाता येणार नाही, बरोबर. सरळ सरळ अभ्यासक्रम या ठिकाणी दिलेला आहे, चार विषय दिलेत, याच्यामध्ये उपघटक कोणते कोणते, ठीक आहे, इंग्रजी विषय वगैरे त्याच्या संदर्भामध्ये MCQ स्वरूपाचे असेल, 2 गुण असतील, सगळे या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. हा प्रत्यक्षपणे अभ्यासक्रम तुमच्या समोर पाहायला मिळतोय, बरोबर. त्याच्यामध्ये मराठी भाषा आहेत 25 प्रश्नासाठी, त्याच्यामध्ये दिलंय सर्वसामान्य शब्दसंग्रह, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि उपयोग आणि उतार्यावरील प्रश्न, ठीक आहे. उतार्यावरील प्रश्न एक महत्वाचे असतात आणि ऍज it is इंग्लिशचा सुद्धा syllabus असणार आहे, तो सुद्धा 25 प्रश्नांसाठी असणार आहे, 50 मार्कांसाठी असणार आहे. या सगळ्या गोष्टी असताना इथं जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल की आता मराठीसाठी इथं बघा कॉमन वोकॅब्युलरी म्हणजे या ठिकाणी सर्वसामान्य शब्दसंग्रह जो मराठीमध्ये दिलाय ते इंग्लिशमध्ये असेल. त्याच्यानंतर बघा सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ग्रामर आहे आणि use of idioms and phrases and their meaning, बरोबर, हा एक आहे. आणि कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज, बरोबर. हे या ठिकाणी घटक घेऊन काय करण्यात आलं आहे, तुम्हाला हा अभ्यासक्रम तुमच्या समोर दिलेला पाहायला मिळतोय. आता हे सगळं पाहिल्यानंतर हा मराठी आणि इंग्लिशचा अभ्यासक्रम झाला. आता विषय येतो कुठं, तर या ठिकाणी सामान्य ज्ञान, म्हणजे आपण याला काय म्हणतो, जीके म्हणतो. ठीक आहे, जीकेचा जो पोर्शन आहे, जीकेचा अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजे या संदर्भातील जी काही माहिती आहे प्रवीण पोटे सरांनी तुम्हाला इत्यंभूत पद्धतीने दिलेली आहे. ठीक आहे, अभ्यासक्रम काय आहे आणि त्याची तयारी कशी करायची आहे, इंग्लिश आणि मराठीच्या संदर्भामध्ये त्याची तयारी कुठून करायची आहे, कशी करायची आहे, त्या संदर्भामधील मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मराठीचं चौरे सर घेतीलच, त्याच पद्धतीने या ठिकाणी इंग्लिशचं सुरू मॅडम तुम्हाला सांगतीलच, त्या मॅथ रिजनिंग जे असेल मॅथ रिजनिंग तुम्हाला या ठिकाणी भैरव सर सांगतील किंवा या ठिकाणी असणारे शिंदे सर सांगतील. ठीक आहे, या पद्धतीने या सगळ्या गोष्टी असताना मग आपल्याला इथं बुद्धिमत्ता आणि अंकगणित हा विषय या ठिकाणी चौथा दिलेला आहे. ही सगळी या ठिकाणी दिलेले पाहायला मिळतात तुम्हाला. टीम तुमच्या समोर असेल, सगळे या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करणारच आहेत वेळोवेळी. आता आपल्याला सुरुवात करत असताना कशा पद्धतीने केली पाहिजे, हा अभ्यासक्रम झालाय. ठीक आहे, सरळ सरळ अभ्यासक्रम आहे. दुसरी गोष्ट महत्वाची काय आहे की जेव्हा आपण तयारी करतोय, तयारी करत असताना कोणत्याही परीक्षेची, मग ती स्पर्धा परीक्षा कोणत्याही प्रकारची असू द्या, कोणत्याही प्रकारची परीक्षा असू द्या, त्या परीक्षेची तयारी करण्याची पहिली पायरी म्हणजे अभ्यासक्रम आणि दुसरी पायरी म्हणजे कोणती असते तर ते लक्षात ठेवायचं आहे, ती म्हणजे त्या अभ्यासक्रमावरती पूर्वी विचारलेली प्रश्नपत्रिका. आता तुम्ही म्हणाल सर या ठिकाणी प्रश्नपत्रिका जर बघितली तर मागच्या अगोदर जर या ठिकाणी जेव्हा पुरवठा निरीक्षक पदाची जाहिरात आली होती तेव्हा ती तर या ठिकाणी IBPS न याचे कंडक्शन केलेलं नव्हतं, किंवा याचा अभ्यासक्रम जर तुम्ही सेम म्हणाल तर मग याचा अभ्यासक्रम या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला TCS म्हणजे तलाठीचा होता, पण तलाठी सुद्धा एक्झाम ही TCS ने आयोजित केली होती. आता काय करायचंय तर या ठिकाणी या एक्झामच्या व्यतिरिक्त IBPS ने यापूर्वी ज्या प्रश्नपत्रिकांचं कंडक्शन केलेलं आहे, ज्या परीक्षांचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, त्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपल्याला सगळ्यात अगोदर काय करावं लागतील तर पाहाव्या लागतील आणि त्यांचं सिरीज तुमच्या इथं घेतलं जाणार आहे. निश्चितपणे या ठिकाणी तुम्हाला ती सिरीज उपलब्ध करून दिली आहे, प्रश्नांची सिरीज. आता अभ्यासाचं नियोजन काय असलं पाहिजे, प्रश्नपत्रिका सगळ्यात पहिला टप्पा तुम्हाला सांगितलं अभ्यासक्रम असला पाहिजे. दुसरा टप्पा तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी काय केलं पाहिजे तर इथं PYQ पाहिले पाहिजेत. आता PYQ कोणते पाहिजेत तर IBPS न विचारलेले प्रश्न, मग ते इंग्लिशचे असतील, मराठीचे असतील, मॅथ रिजनिंगचे कसे विचारले तर आणि याच्याबरोबर या जीकेचे प्रश्न कसे विचारले ते आपल्याला या ठिकाणी पाहावे लागतील. प्रश्न रिपीट होण्याचं प्रमाण हे खूप कमी प्रमाण असणार आहे, लक्षात घ्या. प्रश्न रिपीट खूप कमी प्रमाणामध्ये होतात, पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवता येईल की प्रश्न कसा विचारला गेलेला आहे आणि कोणत्या घटकावरती यांनी फोकस केलेला आहे, म्हणजे फोकस पॉइंट आपल्याला काढता येतो. यामध्ये दिलेले विषय जे आहेत त्या विषयापैकी कोणत्या घटकावरती भर दिला गेला पाहिजे याच्यासाठी आपल्याला याचा निष्कर्ष काढण्यासाठी आपल्याला PYQ बघावे लागतात आणि ते IBPS ने विचारलेले जे काही प्रश्नपत्रिका असतील त्याच्यावरूनच आपल्याला ते निष्कर्ष काढावे लागतील IBPS न, कारण ही प्रश्नपत्रिका या ठिकाणी ही सेट करणारी संस्था IBPS असणार आहे. ठीक आहे, हे प्रामुख्याने लक्षात घ्या.
याच्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाहीये. प्रश्नपत्रिका विश्लेषण व्यवस्थित पद्धतीने करा. मी म्हणणार नाही की प्रश्नपत्रिका सोडवा लगेच, नाही, प्रश्नपत्रिका लगेच सोडवा नाही, विश्लेषण त्याचं करावं लागणार आहे की प्रश्न कसा विचारला जातोय, कोणत्या विषयावरती किती प्रश्न, सरळ सरळ 25 प्रश्न तर आहेत, पण विषयामध्ये सुद्धा, आता विषयामध्ये सुद्धा या ठिकाणी आता बाकी मराठी इंग्लिशचा तर तो आहेच आहे, पण जीके मध्ये जेव्हा बघतो एवढा मोठा syllabus दिलेला आहे. मग इथं सामान्य विज्ञान दिलाय, इथं अर्थव्यवस्था दिलाय, त्याच्यानंतर भूगोल दिलाय, इतिहास दिलाय आणि नागरिकशास्त्र सुद्धा दिलाय. मग याच्यापैकी नेमकं कुठं आपल्याला या ठिकाणी फोकस करायचंय, कोणत्या घटकावरती प्रश्न जास्त विचारले जातील त्यावरती या ठिकाणी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर या आता जेव्हा नागरिकशास्त्रावरती प्रश्न विचारले जातील तेव्हा त्याच्यामध्ये नेमक्या कोणत्या घटकावरती जास्त प्रश्न विचारले जात आहेत, नागरिकशास्त्रावरती किती प्रश्न विचारले जात आहेत, कोणत्या परीक्षेमध्ये नागरिकशास्त्रावरती प्रश्न जास्त आहेत, कोणत्या परीक्षेमध्ये भूगोलवरती प्रश्न जास्त आहेत, याचा आढावा आपल्याला काय करावा लागणार आहे, तर तो अगोदर घ्यावा लागणार आहे. हे सगळ्यात अगोदर महत्वाची गोष्ट आपण प्रामुख्यानं विश्लेषणात्मक स्वरूपामध्ये या PYQ च्या माध्यमातून करावी लागेल. हा अभ्यासाचा दुसरा टप्पा, ठीक आहे. जास्त वेळ लागणार नाही, 1-2 तासामध्ये मागच्या 2-3 प्रश्नपत्रिका घेतल्या या वर्षामध्ये झालेल्या, चेक करून बघितल्या, निश्चितपणे हे होऊन जाईलच, ठीक आहे. रिस्पॉन्स शीट वगैरे आलेलेच आहेत. आता इथून पुढे PYQ झाल्याच्या नंतर आता काय करायचंय, आपण या ठिकाणी बॅच लावतो, ठीक आहे, बॅच लावतो, नोट्स वापरतो आणि किंवा संदर्भ सुद्धा या ठिकाणी बुक्स वाचतो, ठीक आहे, बुक्स वाचतो. आता बुक्स काय या ठिकाणी काही पूर्ण परफेक्ट नसतातच. मुळामध्ये तयारी करत असताना, या Saral Seva भरती प्रक्रियेची तयारी करत असताना याला वाचनासोबत तुमच्या सरावाची जोड असली पाहिजे. आता अभ्यास नेमकं करत असताना किती वेळ वाचनाला दिला गेला पाहिजे, किती वेळ प्रश्नपत्रिकांना दिला गेला पाहिजे, किती वेळ तुम्ही PYQ ला दिला पाहिजे आणि किती वेळ तुम्ही मॉडेल क्वेश्चन सोडवण्यासाठी दिला पाहिजे आणि एकंदरीत दिवसभरामध्ये किती अभ्यास केला पाहिजे. आपल्याकडं वेळ कमी आहे असं कन्सिडर करा की आपल्याकडं या ठिकाणी वेळ जर बघितली तर तुम्हाला पाहायला मिळणार आहे ती या ठिकाणी आपण 45 ते 50 दिवस कन्सिडर करू, 50 दिवस या ठिकाणी कन्सिडर करून चालायचंय, याच्यापेक्षा जास्त दिवसच वेळ मिळणार आहे, तर 50 दिवस आपण कन्सिडर करून चालूया. तर करत असताना या ठिकाणी वाचन पूर्णपणे, नागरिकशास्त्र पूर्णपणे वाचून होणार आहे का, तर अजिबात नाही. कारण पॉलिटी वाचत जर गेलात तर प्रत्येक या ठिकाणी पॉलिटीमध्ये तुम्हाला लक्ष्मीकांत आहेत, तुम्हाला या ठिकाणी अगदी याच्यापेक्षाही जबरदस्त पुस्तक आहेत, मग ते सगळं करत बसायचंय का, तर नाही. ज्याच्यावरती प्रश्न IBPS न जास्त विचारलेत तोच घटक आपल्याला सुरुवातीला जास्तीत जास्त करावा लागेल, ठीक आहे. मग तो कसा ठरवायचा की त्याच्यावरती जास्त प्रश्न विचारलेत, PYQ analysis आपण त्यासाठीच करणार आहे, PYQ analysis आपण त्याचसाठी करणार आहोत. आता ते PYQ analysis कसं केलं पाहिजे या संदर्भातील इत्यंभूत माहिती तुम्हाला विपुल सर किंवा भैरव सर निश्चितपणे देतीलच, बरोबर. फक्त अभ्यासाचं नियोजन बघा, आता आपण 50 दिवस कन्सिडर करतोय, आपल्याकडे जर बघितलं तर साधारणतः दिवसभरामध्ये आपण काय केलं पाहिजे तर 13 ते 14 तास आपण अभ्यास केलाच पाहिजे, ठीक आहे. 13 ते 14, आपल्याकडे 24 तास असतात नाही का. 24 तासामध्ये या ठिकाणी आपण समजा कन्सिडर केलं की तुमचे आपल्याला काम नाही ना दुसरं, 8 तास अभ्यासाच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरं काही काम आहे का? हा, तुम्हाला म्हशी वळायच्यात का? अजिबात नाही. ठीक आहे, मग तुम्हाला पूर्णपणे जर अभ्यासाचं या ठिकाणी नियोजन करायचं असेल, अभ्यास करायचा असेल, त्यावेळी आपण या 24 तासापैकी या ठिकाणी 13 ते 14 तास म्हणेल मी, 13 ते 14 तास हा या ठिकाणी अभ्यास झालाच पाहिजे, कारण वेळ आपल्याकडे एवढाच आहे. ठीक आहे, जर 6 महिने अगदी वेळ असता, ठीक आहे, तर त्याच्यासाठी अभ्यासाचं नियोजन हे वेगळं असू शकलं असतं. ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही कंबाईनची वगैरे तयारी करत असाल त्यासाठी त्या परीक्षांसाठी काय असणार आहे तर ते नियोजन वेगळं असू शकणार आहे, कारण त्याला इथून पुढे वेळ जास्त आहे. आपल्याकडे या Saral Seva भरती प्रक्रियेमध्ये हीच या ठिकाणी एक गोम असते, ऍड येऊन जाते आणि ऍड आल्याच्या नंतर लगेच काही 1-2 महिन्यामध्ये एक्झाम होऊन जाते, 2 महिन्यामध्ये एक्झाम होते. ठीक आहे, मग आपण 50 दिवस कन्सिडर करून चालायचंय. बघा या 13 आपण या ठिकाणी काय करूया, 13 तासाचं या ठिकाणी नियोजन करूया. जास्त झाला तर त्याच्यापेक्षा सोन्याहून पिवळं बघा. ठीक आहे, 13 तासापेक्षा जास्त अभ्यास होत असेल तर त्याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी आनंददायी गोष्ट ठरणार नाही. मग इथं तेव्हा आपण बघतोय की या 14 तासाचं 13 तासाचं डिवायडेशन आपण 13 तास. आता जेव्हा आपण अभ्यासक्रम पाहिला, विषय किती आहेत, एक मराठी आहे, दुसरा इंग्रजी आहे, बरोबर, तिसरा विषय जर बघितला जीकेचा पोर्शन आहे आणि चौथा विषय या ठिकाणी मॅथ्स अँड रिझनिंग असलेला पाहायला मिळतोय. या पद्धतीने या ठिकाणी हे 4 विषय आहेत. मग एकंदरीत हा जो 13 तासांचा कालावधी आहे तो आपल्याला डिवाइड करावा लागणार आहे, कारण एका विषयालाच फोकस घेऊन आता चालायचंय का तर नाही. मी म्हणेल नाही नाही, मी आता एकच विषय अगोदर कंप्लीट करतो आणि मग मी पुढे जातो, चालणार नाही. काय चालणार नाही, कारण या ठिकाणी जर बघितलं तर वेळ तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कमी आहे. मग आता इथं करत असताना याला या ठिकाणी ह्या जो 13 तासांचा वेळ आहे याला 12 + 1 असं या ठिकाणी प्लॅनिंग करता येईल, बरोबर, 12 + 1. आता 12 + 1 कसं, तर या ठिकाणी बघा हे 4 विषय आहेत, 3 तास, 3 तास, 3 तास आणि 3 तास, बरोबर, किती झाले, 3 चोक 12, 12 तास या ठिकाणी किती गेले, या ठिकाणी गेले इथं, बरोबर. आता उरला किती, हा 1 तास, सगळ्यात महत्वाचा 1 तास आहे. दिवसभरामध्ये हे 3 तास द्या किंवा नका देऊ देऊ, पण या 1 तासाला तुम्हाला द्यावं लागणार आहे. हा 1 तास तुम्हाला करावा लागेल. या 1 तासामध्ये नेमकं काय करायचंय या संदर्भातील माहिती. एक्झाम कधी असेल सर? साधारणतः अजून 2 महिने आपल्याकडे वेळ आहे, साधारणतः इथून पुढे 2 महिने आपल्याकडे वेळ असणार आहे. ठीक आहे, एक्झामची डेट एक्झॅक्टली सांगू शकणार नाही, आपल्याकडे 2 महिने वेळ आहे एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो कमीत कमी. ठीक आहे, चलो इथं लक्षात घ्यायचंय की तुम्हाला आता इथून पुढे करत असताना याचं डिवायडेशन तुम्हाला सांगितलं 3-3 तासामध्ये केलं. आता 3 तासामध्ये केल्यानंतर लक्षात घ्या, एकदा एक विषय समोर घेतला तर तो या ठिकाणी तुम्हाला काय करता येईल, तो सोडायचा नाहीये. मध्ये तुम्ही 1 तास झाला की उठून जाताल, अजिबात चालणार नाही. 3 दिवस 3 तास बसलात, एकदा अभ्यासाला बसलात 3 तास उठणे नाही. कॉन्सन्ट्रेशननी म्हणजे कॉन्सन्ट्रेशननीच करणं गरजेचं आहे. आणि या 3 तासाचं डिवायडेशन तुम्ही कशा पद्धतीने कराल, याचं डिवायडेशन म्हणजे प्रत्येक विषयासाठी संदर्भामध्ये हेच करायचंय तुम्हाला. अगोदर तुम्ही प्रश्नपत्रिका विश्लेषण करणारच आहात. अगोदर तुम्ही प्रश्नपत्रिका विश्लेषण केल्याशिवाय अभ्यासाला सुरुवात करायचीच नाहीये मुळामध्ये. आणि नंतर जेव्हा आपण या ठिकाणी एखादा विषय अभ्यासाला घेतो आहोत त्याच्यावरून तुम्हाला कळणारच आहे ना, जेव्हा तुम्ही PYQ analysis करा त्यामध्ये मराठी जेव्हा तुम्ही अभ्यासाला घ्याल मराठीमध्ये कळणारच आहे ना की कोणत्या विषयावरती जास्तीत जास्त प्रश्न विचारलेत, कोणत्या विषयावरती प्रश्न विचारलेच नाहीयेत. मग ज्याच्यावरती प्रश्न विचारलाय तो टॉपिक आपल्याला करणं संयुक्तिकच ठरणार नाहीये मुळामध्ये. ठीक आहे, वेळ खूप जास्त असता करून टाकू ना, पण या ठिकाणी कारण त्याच्यामध्ये आपल्याला PhD करायची नाही, मार्क मिळवायचे. तर मग या ठिकाणी इथं समजा एखादा घटक आहे, अलंकार शब्द आहे समजा, आता अव्यय शब्द आहे समजा, ठीक आहे, अव्यय आहे, याच्यावरती प्रश्न विचार, मला माहित नाही बरं का, मी तुम्हाला म्हणतो मराठीच्या संदर्भामध्ये मी बोलणार नाही. अव्यय या शब्द मी तुम्हाला एक उदाहरणा खातर बोलतोय. समजा तुम्हाला या ठिकाणी अव्ययावरती प्रश्न विचारला जातोय तर या ठिकाणी अव्यय तुम्ही वाचायला घेताय, करत असताना या 3 तासाचं डिवायडेशन कसं करणार आहात, तर याच्यावरती आलेले प्रश्न जर तुम्ही या ठिकाणी हा अव्यय टॉपिक वाचायला घेताय त्याच्यावरती आलेले प्रश्न अगोदर आपण वाचले पाहिजेत. याच्यावरती आलेले प्रश्न आपण वाचले पाहिजेत. चुन चुन के निकालो उसको, निवडून निवडून प्रश्न काढा की अव्ययावरती IBPS ने विचारलेल्या प्रश्नपत्रिकांमध्ये कोणते कोणते प्रश्न विचारलेत, कसे कसे प्रश्न विचारलेत. बघा रे, आता क्लिअर आहे का? बघा रे, आता क्लिअर आहे का? चलो क्लिअर असेल, यस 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 यस, ठीक आहे, चलो क्लिअर आहे, बघून घेऊया चला. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी तुम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी या 3 तासाचं नियोजन कसं करायचं आहे, नियोजन कसं करायचं आहे. पूर्ण टॉपिक जो आहे या ठिकाणी 2 तासामध्ये हा वाचून घेणे आणि नंतर जो उर्वरित या ठिकाणी अर्धा तास पुन्हा एकदा आपल्यासाठी उरणार आहे तो या ठिकाणी याच्यावरती असणारे प्रश्न, बरोबर आहे, याच्यावरती जर असणारे प्रश्न जे आहेत त्या ठिकाणी आपण सॉल्व्ह करून घेणं अपेक्षित आहे. ठीक आहे, आपल्याकडे पुन्हा एकदा 30 मिनिटं उरतात. या 30 मिनिटांमध्ये वाचून घेतलेला जो टॉपिक आहे तो टॉपिक व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी काय करायचं आहे तर याच्यावरचे पुन्हा प्रश्न सोडवायचे आहेत, प्रश्न सोडवणे. ठीक आहे, या पद्धतीने या ठिकाणी पुढे गेल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी इथं टॉपिक क्लिअर होणार नाही, हे लक्षात घ्यायचंय. हे टॉपिक क्लिअर केल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही, हे लक्षात घ्यायचंय, बरोबर. मी तुम्हाला तेच म्हटलं की इथून पुढे 2 महिने कन्सिडर करा, इथून पुढे 2 महिने कन्सिडर करा, तेव्हा ही एक्झाम डेट असू शकणार आहे. मग ती कधी असेल, फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकला असू शकणार किंवा मिडमध्ये असू शकते. ठीक आहे, चला एक्सपेक्टेड डेट असे तुम्हाला या ठिकाणी हे करता येणार नाही. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की इथं हेच आपल्याला कन्सिडर 2 महिने या ठिकाणी असणार आहेतच, एवढंच तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगू शकेल. ठीक आहे, या पद्धतीने या ठिकाणी प्रत्येक विषयाच्या संदर्भामध्ये करायचं आहे. हा मराठी असो, ठीक आहे, किंवा तुमचा इंग्लिश असो, किंवा तुमचा मॅथ रिझनिंग असो, किंवा तुमचा या ठिकाणी जीकेचा पोर्शन असो, प्रत्येकाला या ठिकाणी याच पद्धतीने तुम्हाला करावं लागेल. तेव्हा तुम्हाला आता तुम्ही म्हणाल सर मग या ठिकाणी हे झालं 12 तासाचं नियोजन, आता उर्वरित जो 1 तास संध्याकाळी तुम्ही देताय, सायंकाळी जो सांगितला आहे, शेवटी 1 तास जो सांगितला आहे, तुम्हाला सांगितलं की दिवसभर हे 3 तास द्या किंवा नको देऊ, पण रात्री हा 1 तास तुम्हाला देणं अपेक्षित आहे, कारण त्याच तुलनेचा या ठिकाणी असणार आहे. हा जो तुम्ही दिवसभरामध्ये 12 तास अभ्यास केलेला आहे त्या 12 तासाचं सगळ्यात आउटपुट कोणता असणार आहे, तर या ठिकाणी हा 1 तास असणार आहे. हा दिलेला 1 तास सगळ्यात महत्वाचा असेल, लक्षात घ्या. कारण काय, तर या वेळेमध्ये आपण दिवसभरामध्ये जे काही या 12 तासामध्ये केलेलं आहे ते 1 तासाभरामध्ये या ठिकाणी 1 तासाभरामध्ये काय करायचंय, हे रिव्हिजन पूर्णपणे करायची आहे. या पद्धतीने या ठिकाणी जर केलात तर तुम्हाला निश्चितपणे पूर्ण विषयाची रिव्हिजन होत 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 एक एक विषय मजबूत होत होत, एक एक टॉपिक मजबूत होत होत तुम्ही परीक्षेपर्यंत पोहोचणार आहात. आणि याच्यापेक्षा आणखीन एखादा जर वेळ 1 तास मिळत असेल, याच्यापेक्षा म्हणजे 13 प्लस 1 असं 14 तास जर तुमचा अभ्यास होत असेल, जर होत असेल तर निश्चितपणे सायंकाळी किंवा कोणत्याही वेळेला एक प्रश्नपत्रिका, एक ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करायला हरकत नाही. ठीक आहे, एक टेस्ट सिरीज ज्या असतात त्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायला हरकत नाही. या पद्धतीने तुम्हाला करणं अपेक्षित आहे, कारण ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाच्या ज्या एक्झाम्स असतात त्या तुम्हाला एकंदरीतरित्या जोपर्यंत तुम्ही तयारीला या ठिकाणी तयारीला या प्रश्नांच्या म्हणजे PYQ solve करायला किंवा सराव प्रश्न सॉल्व्ह करायला जोपर्यंत जोड देत नाही तर तोपर्यंत तुमच्या अभ्यासाला पूर्णत्व प्राप्त होऊ शकणार नाही, हे प्रामुख्याने लक्षात घ्यायचंय. मग मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 3 तासाचं डिवायडेशन प्रत्येक विषयाच्या संदर्भामध्ये हे असलं पाहिजे. पहिले 30 मिनिटं PYQ वाचून घ्या, सोडवायचे नाही, पुन्हा टॉपिक तुमचा वाचून घ्या, किंवा याच्या सोबतीने या ठिकाणी काय करू शकता, लेक्चर सुद्धा करू शकता, लेक्चर करू शकता, हे लक्षात घ्या. लेक्चर जर केलं तर जास्त आउटपुट निघतं, हे लक्षात घ्या. इथं लेक्चरच्या माध्यमातून आउटपुट जास्त निघतं, त्यावेळी या ठिकाणी जर बघितलं तर इथं हा 30 मिनिटाचा वेळ वाचू शकतो जर तुम्ही बॅच जॉईन केलेली असेल तर. ठीक आहे, जर तुम्ही वाचत असाल तर या ठिकाणी हा वेळ तुम्हाला घालावा लागणार आहे आणि दररोजचे 30 मिनिटं जर जात असतील तर निश्चितपणे बॅच तुम्हाला कधीही परवडू शकणार आहे. आणि मग नंतरचे 30 मिनिटं जे आहेत ते तुम्ही प्रश्न सोडवण्यासाठी देऊ शकता, हे प्रामुख्याने लक्षात ठेवा. आणि सांगितल्याप्रमाणे जर संध्याकाळी दिवसभरामध्ये जो 12 तासाचा अभ्यास केलेला आहे तो सत्कर्मी लावायचा असेल तर रात्री या ठिकाणी हा 1 तास रिव्हिजनसाठी घालवलाच पाहिजे, त्याच्याशिवाय तुमच्या अभ्यासाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं पूर्णत्व प्राप्त होऊ शकणार नाही, हे लक्षात घ्या.
हे केल्याशिवाय हा एक तास तुमचा या ठिकाणी रिवाईज झालाच पाहिजे संध्याकाळी, बरोबर. हे कधी ही सवय तुमच्या या ठिकाणी एकंदरीत आयुष्याला पाडा. दिवसभरामध्ये केलेलं काम ते संध्याकाळी आठवण्याचा प्रयत्न करा. आउटपुट किती निघलंय ते तुमच्या लक्षात येईल आणि आज निघलेला आउटपुटपेक्षा उद्या जास्त प्रमाणामध्ये आउटपुट निघलं आहे, निघलं पाहिजे. याच्यासाठी सकाळी उठल्यापासून प्लॅन बनवा, निश्चितपणे तुमचं यश तुमच्या हातामध्ये असणार आहे. एवढं या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला सांगू शकतो, एवढंच खात्रीशीर पद्धतीने सांगू शकतो. ठीक आहे, चला. आणि दुसरी गोष्ट पुन्हा याच्या हे एक तासाच्या व्यतिरिक्त आणखीन एक तास मिळेल, तर एक पेपर 100 प्रश्नांचा सॉल्व्ह करायला हरकत नाही, एकच सोडवा. ठीक आहे, वन लाईनर स्वरूपाचा या ठिकाणी प्रश्नपत्रिका पूर्ण कॉम्प्रिहेन्सिव्ह स्वरूपाची जर सोडवली तर आणखीन जास्त त्याच्यामध्ये सोने पे सुहागा जे म्हणतात ते या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने अभ्यासक्रम या ठिकाणी होणारच आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लेक्चर जर या ठिकाणी करता आले तर 100% करा, बॅच जॉईन करून घेऊ शकता. बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे आणि MAHARASHTRAतली सर्वोत्तम टीम तुमच्यासमोर या ठिकाणी पुरवठा निरीक्षक पदासाठी इथं आहे. अगदी तज्ज्ञ व्यक्तिमत्व बघा, अर्थशास्त्रासाठी अगदी अनुभवी व्यक्तिमत्व आहे, मराठीसाठी चौरे सर आहेतच, ठीक आहे, इथं या ठिकाणी त्याच्यानंतर भैरव सर आहेतच, बरोबर. Science टेकचा सायन्सचा जो पोर्शन आहे, टेक्नॉलॉजी नाही म्हणणार, पण जो या ठिकाणी सायन्सचा पोर्शन असेल तो या ठिकाणी भैरव सर घेतील. इतिहास असेल, चालू घडामोडी असेल, या ठिकाणी तुम्हाला विपुल सर घेणार आहेत, बरोबर. त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी GEOGRAPHYचा जो काही पोर्शन असेल किंवा पॉलिटीचा जो पोर्शन असेल, मी स्वतः तुमच्यासमोर आहेच, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जर बघितलं मॅथ रिझनिंग, ठीक आहे, नागेश शिंदे सर आहेत आणि इंग्लिशसाठी रुचिता सुर्वे मॅडम ही या ठिकाणी नावं तुमच्यासाठी परिचित असलेली पाहायला मिळतात. युट्यूबला लेक्चर बघून घ्या, नंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल की कशा पद्धतीने या ठिकाणी हे तुमच्यासमोर कार्यक्रम मांडलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की चॅनल आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. याचं कारण आहे की याच्यामधून काही फायदा होईल अशातला भाग नाही. तुम्हाला लक्षात आलं असेल की अजून याच्यावरती ॲडव्हर्टाइजमेंट सुद्धा येत नाही. कारण काय की तुम्हाला या ठिकाणी बिलकुल तुमचा टाइमपास करण्याचा उद्देश नाहीये. इथून पुढे तुमचा फक्त या ठिकाणी लक्षात ठेवायचंय की काय केलं पाहिजे, प्रश्नपत्रिका ज्या करायच्या आहेत आपल्याला, त्या प्रश्नपत्रिकासाठी जो वेळ आहे, विश्लेषण, मागचे जे PYQ आहेत IBPS अंतर्गत ज्या परीक्षांचं आयोजन झालेलं होतं त्यांच्या IBPS अंतर्गत झालेल्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण सिरीज लवकरात लवकर सर्वोदयच्या प्लॅटफॉर्मवरती सुरू होणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी या ठिकाणी काय करायचंय, आपल्या सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करायची आहे आणि लवकरात लवकर या ठिकाणी काय करायचंय तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचं आहे. आणि बॅच ही या ठिकाणी सुरू होते, लक्षात ठेवा, लवकरात लवकर. कधीपासून तर 23 डिसेंबर पासून ही बॅच सुरू होणार आहे. या ठिकाणी एकंदरीतरित्या 45 दिवसाची बॅच असेल इथं आणि दररोज या ठिकाणी जवळपास 3 ते 4 तास लेक्चर असतील. तुम्हाला जास्तीत जास्त आउटपुट हा कमीत कमी वेळेमध्ये निश्चितपणे मिळणार आहेच आहे. ठीक आहे, या ठिकाणी थांबूया. बॅचच्या संदर्भामध्ये अधिक माहितीसाठी या ठिकाणी तुमच्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्वोदय अकॅडमीच्या ऍपची लिंक दिलेली आहे, त्याचबरोबर टेलिग्रामची लिंक दिलेली आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा लिंक दिलेली आहे. ते सगळे सगळे जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला एक्स्ट्रा ज्या नोट्स आहेत त्या सुद्धा तिथं प्रोव्हाइड केल्या जातील. current affairs च्या नोट्स आहेत, इतर महत्वाच्या नोट्स जे असतील, महत्वाचे पॉईंट्स असतील ते तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातीलच. ठीक आहे, थांबूया मग या ठिकाणी. चलो, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, अदरवाईज आपल्याला या ठिकाणी थांबता येईल. चला.
चला, काही प्रश्न असतील तर विचारू शकता, अदरवाईज आपल्याला या ठिकाणी थांबता येईल. बॅचच्या संदर्भात तुम्हाला तेच म्हटलं की कॉन्टॅक्ट करा, संपर्क तुमच्यासमोर आहे, नंबर आहे 9604572804 हा या ठिकाणी नंबर आहे, याच्यावरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला इत्यंभूत माहिती या ठिकाणी दिली जाईल, किंवा सर्वोदय अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून घ्या, त्याच्यावरती तुम्हाला ही माहिती मिळणार आहे. चालेल, चलो चलो ठीक आहे. मग नसतील काही प्रश्न तर या ठिकाणी थांबतो, रजा घेतो. निश्चितपणे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, फायदा होऊन जाणार आहे. इथून पुढं तुम्हाला सोमवारपासून PYQ analysis series या ठिकाणी सुरू केली जाणार आहे, त्याचा तुम्हाला फायदा होणारच आहे. या परीक्षेसाठी असेल, IBPS अंतर्गत होणाऱ्या सगळ्या परीक्षांसाठी, TCS साठी परीक्षा होतील त्यांच्यासाठी सुद्धा त्याचा या ठिकाणी तुम्हाला फायदा होऊन जाईल. आणि क्वेश्चन analysis च्या माध्यमातून तुमच्या लक्षात येऊन जाईल की या ठिकाणी जे काही व्यक्तिमत्व तुमच्यासमोर येणार आहेत ते कोणत्या दर्जाचे आहेत, या ठिकाणी त्यांना प्रचंड प्रमाणामध्ये अनुभवी असणारे व्यक्तिमत्व आहेत. ठीक आहे, चला थांबूया आपण या ठिकाणी. Thank you, thank you so much.